मुक्ती ड्रेसेस या शॉपला भेट दिलेली आहे. रविवार पेठ, पुणे येथे आपल्याला कॉटन गाऊनमध्ये भरपूर व्हरायटी बघायला मिळेल.
रविवार पेठ मुक्ती ड्रेसेस येते आणि सुंदर असं कॉटन गाऊनचं कलेक्शन बघणार आहे, जे फक्त 175 रुपयापासून चालू असणार आहे.
पण हे बघा, असा आहे 175 रुपये. मग असं आहे 200 रुपये, 200 रुपये. याच्यात बी व्हरायटी भरपूर आहेत. मग असं जयपुरी कॉटन आहे 250 रुपये. सेल्फ प्रिंटमध्ये 250 रुपये. असं कॉलरचे आहेत बघा 350.
एक मला उघडून दाखवा ना दादा कॉलरचा.
हो, दाखवतो बघा, असं कॉलरचा आहे असा.
हे बघा, साईज तुम्हाला अंदाज येईल, रेग्युलर साईज असणार आहे कॉलर मध्ये.
फिडिंग आहे 300 रुपये. असं 3/4 स्लीव्हचे आहेत बघा 300 रुपये.
वा, ज्यांना 3-4 स्लीव्ह लागतात त्यांच्यासाठी 300 रुपये,
हे 250 रुपये.
250 रुपये.
हा 3 बटन आहे बघा 300 रुपये.
ओके,
हा 60 लेंथ आहे 300 रुपये.
60 लेंथ म्हणजे ज्या मैत्रिणी आपल्या हाईटला एकदम उंच असतात, 6 फुटाच्या वर ज्यांच्या हाईट आहे त्यांच्यासाठी खास असणार आहे.
एक्सेल आहे बघा 300 रुपये.
डबल एक्सेल 300 रुपये.
मोठा घेर आहे, प्युअर कॉटन आहे कापड मध्ये बघा 300 रुपये.
हा पण तुम्हाला साईज लेंथ मोठी असली तरी सुद्धा फक्त आणि फक्त 300 रुपये विथ डिझाईन.
हा जयपुरी कॉटन 250 रुपये. सध्या उन्हाळ्यासाठी व्हाईट बी आहे आपल्याकडे, हे बघा असं 300 रुपये किंवा लाईट कलर मध्ये असे 300 रुपये
ओके, 300 रुपये. आणि एक्स्ट्रा साईजच्या मैत्रिणींसाठी ज्या ट्रिपल एक्सेलच्या पुढे आहेत त्यांच्यासाठी 7XL पर्यंत सुद्धा या जाऊ शकतील.
ते बी आहेत बघा हे.
साईज जरी मोठी असली तर रेट काय असणार आहे?
हो 300 रुपये.
फक्त आणि फक्त 300 रुपये.
मग असे फॅन्सी बी आहेत बघा असे कफ्तानमध्ये
यामध्ये कॉटन कफ्तान आहे, प्राइस 300 रुपये.
300 रुपये, 300 वेगवेगळे येणार.
गळ्यांची डिझाईन वेगवेगळी मिळेल,
असं फ्रीलवाला बी आहे बघा, हाताला फ्रील, त्याला माग नॉट्स आहेत
फक्त आणि फक्त.
300 रुपये.
तर अशा सुंदर व्हरायटीसाठी आपल्याकडे तुम्हाला यायचं आहे. 200 रुपयाच्या व्हरायटीमध्ये आपल्या इथं सेल पण चालू आहे बघा. अशा प्रकारे सेलचे गाऊन बाहेर दिले आहेत, सगळे डिझाईन्स असणारे, सर्व व्हरायटी इथे लावलेली असते. तर तुम्हाला यायचं आहे 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत रविवार पेठेतील मुक्ती या शॉपमध्ये.